गेली अनेक वर्ष बजरंग आपल्याबरोबर काम करत होते. मागच्या निवडणुकीमध्ये पक्षाने त्यांना संधी दिली आणि 5 लाखाच्या पेक्षा सुद्धा अधिक होतं त्यांनी घेतली आणि थोडक्यात त्यांचा पराभव झाला. नंतरच्या काळामध्ये काही स्थानिक प्रश्नाच्यामुळं ते पक्षापासून बाजूला गेले, संघटनेपासून बाजूला गेले, तरीसुद्धा नेतृत्वाशी संपर्क हा त्यांनी सतत ठेवलेला होता. आणि म्हणून आम्ही लोकांनी सुचवलं की लहानसहान स्थानिक प्रश्नानं राजकारणामध्ये असं एकदम टोकाची भूमिका घेणं योग्य नाही. जे आपलं घर आहे त्या घरामध्ये तुम्ही यायला हवं आहे आणि ती तयारी त्यांनी यापूर्वीच केलेली होती.